नमस्कार. उन्हाळी वाळवणामधील एक प्रकार म्हणजे कुरडया. प्रत्येक घरामध्ये सणावाराला ह्या लागतातच. त्या कशा बनवायच्या, पांढऱ्या शुभ्र होण्यासाठी कोणत्या टिप्स आणि ट्रिक्स वापरायच्या, गहू भिजू घालण्यापासून चीक काढेपर्यंत आणि कुरडया करेपर्यंतच्या सर्व टिप्स याच्यामध्ये सांगितले आहे. तुम्हालाही अशाच पांढऱ्या शुभ्र कुरडया करायच्या असतील तेही पहिल्याच प्रयत्नात, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. त्याच्यासाठी मी इथे 4 किलो शेतगहू घेतला आहे. तुम्ही कोणत्याही चांगल्या प्रतीचा गहू इथे घेऊ शकता. मी 4 किलो गहू इथे निवडून स्वच्छ करून घेतले आहेत. आता ते आपल्याला 3 दिवस भिजत घालायचे आहे. त्यासाठी आधी गहू स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. गहू चांगला धुवून घ्यायचा, त्याच्यातील कचरा वगैरे सगळं निघून गेलं पाहिजे. आणि हा आता गहू आपण 3 दिवस भिजू घालायचा आणि प्रत्येक दिवशी त्याचे पाणी 5-7 वेळा हे बदलायचे आहे. पाणी बदलले तरच गव्हाचा वास येणार नाही, नाहीतर आंबट असा वास गव्हाचा येतो. त्याच्यामुळे स्वच्छ धुवायचे गहू आणि रोज 3 दिवस दिवसातून एकदा त्याचे पाणी बदलायचे, 5-7 वेळा स्वच्छ धुवायचा. मी इथे गहू स्वच्छ धुवून घेतला आहे. पुन्हा आता आपण त्याच्यात पाणी टाकून 3 दिवस गहू भिजायला ठेवायचा आहे. मी इथे पाणी टाकत आहे याच्यात आणि झाकून भिजायला ठेवायचा. मी आता 3 दिवस झाकून ठेवणार आहे आणि दररोज याचे पाणी बदलणार आहे. 3 दिवसानंतर गहू हा असा दिसेल आणि टम्म फुगलेला आहे गहू आणि चांगल्या प्रकारे गहू हा आंबला आहे. पाहू शकता तुम्ही, 3 दिवसानंतर हा असा टम्म गहू फुगतो आणि दाबल्यानंतर त्याच्यामधून पांढरा शुभ्र असा चीक बाहेर येतो. आता हा गहू आपल्याला स्वच्छ 5-7 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा वास निघून जाईल. 3 दिवस गहू भिजल्यानंतर त्याचा वास येतो आंबट, त्यामुळे चांगला धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर त्याचा थोड्या प्रमाणात वास कमी होतो. अशा प्रकारे चाळणीत थोडा थोडा गहू घेऊन चांगला धुवून घ्यायचा. मी इथे गहू 5-7 वेळा चांगला स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे आणि त्याचा वासही कमी झाला आहे. आता आपण चीक काढून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे कोणत्याही प्रकारची मशीन वापरत नाही किंवा हातानेही चुरून वेळ खूप जातो, त्याच्यामुळे इथे मिक्सरचं सर्वात मोठं भांडं म्हणजे ज्यूसरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये थोडं थोडं गहू घ्यायचं आणि पाणी टाकून टाकून वाटून घ्यायचे आहे.
मी सर्व गहू इथे थोडे थोडे करून वाटून घेणार आहे आणि एका पातेल्यामध्ये सर्व हा वाटलेला गहू काढून घ्यायचा. आता हा चीक आपण गाळून घेणार आहे. त्यासाठी मी इथे पुरणाच्या चाळणीचा वापर करणार आहे. पुरणाची चाळण एका पातेल्यावर ठेवून त्याच्यामध्ये थोडा थोडा वाटलेला गहू घ्यायचा आहे आणि तो गाळून घ्यायचा. चांगला दोन्ही हाताने दाबून दाबून पिळून त्याचा चोथा सेपरेट करायचा आहे. अशा प्रकारे पिळून पिळून घ्यायचे आहे आणि हा चीक आता आपण बारीक सुजीच्या चाळणीने पुन्हा गाळून घेणार आहोत. तुम्ही कोणतीही पिठाची बारीक चाळण वापरू शकता. असे केल्याने त्याच्यातील राहिलेला चोथा हा निघून जातो, कारण पुरणाच्या चाळणीतून चोथा हा त्याच्यामध्ये पडतोच. त्यामुळे पुन्हा आपण बारीक चाळणीने हा चीक गाळून घ्यायचा आहे. मी इथे सर्व चीक गाळून घेतला आहे आणि एवढा चोथा हा निघाला आहे. हा चोथा पुन्हा आपण पाणी टाकून पिळून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये थोडाफार चीक राहिला असेल तर तोही निघून जाईल. त्यामुळे आपण पुन्हा याच्यामध्ये पाणी टाकायचे आहे आणि दोन्ही हाताने चांगला कुस्करून कुस्करून यातील चीक काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोन्ही हाताचा वापर करून चीक चांगला पिळून पिळून काढायचा आहे आणि चोथा सेपरेट काढून घ्यायचा आहे. मी इथे सर्व चोथा पिळून घेतला आहे, तोही आपण पुन्हा कोणाच्या तरी मदतीने गाळून घ्यायचा आहे. चाळणीत राहिलेला चोथा पिळून घ्यायचा. अशा प्रकारे आपण सर्व चीक गाळून घेतला आहे. तो पुन्हा आपण एका सुती कापडाचा वापर करून पुन्हा गाळून घेणार आहोत. असे मी एक कापड घेतले आहे आणि ते एका डब्याला बांधून घेतले आहे आणि थोडा थोडा करून चीक गाळून घेत आहे. असे केल्यानेही आपल्या कुरडया पांढऱ्या शुभ्र होतात. त्याच्यामध्ये थोड्याही प्रमाणात गव्हाचे तांब जात नाही, त्यामुळे आपल्या कुरडया पांढऱ्या शुभ्र होण्यास मदत होते. त्याच्यामुळे ही प्रोसेस स्किप करू नका, तुम्ही अशा प्रकारे कापडातून गाळून घ्या. असे गाळत असताना कापडाचे छिद्र बंद होतात, तेव्हा असे त्याच्यामध्ये हात फिरवून फिरवून चीक गाळून घ्या.
अशा प्रकारे मी सर्व चीक इथे गाळून घेतला आहे. पाहू शकता तुम्ही, गव्हाचा थोड्या प्रमाणात चोथा हा कापडावरती दिसतोय आपल्याला. ही प्रोसेस केली नसती तर हे सर्व चिकामध्ये गेले असते आणि आपल्या कुरडया लाल झाल्या असत्या. त्यामुळे तुम्हीही असेच करा. मी इथे तुरटीचा खडा घेतला आहे, तो आपण चिकावरती 10 ते 12 वेळा फिरवून घ्यायचे आहे. असे केल्याने चिकाचे पाणी हे नितळ होते आणि कुरडया पांढऱ्या होण्यास मदत होते. त्यामुळे 10 ते 12 वेळा असे फिरवून घ्यायचे आहे. आणि आता आपण हा चीक झाकून ठेवणार आहोत. मी इथे हा चीक दुपारी काढला आहे, तर आपण संध्याकाळी याचे पाणी काढून घ्यायचे आहे. चीक खाली बसेल आणि पाणी पाणी वरती येईल, तर ते काढून घ्यायचे आणि पुन्हा त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी ठेवून आपण पुन्हा हा चीक सकाळपर्यंत झाकून ठेवायचा आहे आणि सकाळी पुन्हा त्याचे पाणी काढून घ्यायचे आहे. इथे एवढ्या प्रमाणात चोथा हा निघाला आहे, याच्या तुम्ही भातोड्या करू शकता. इथे सकाळी मी चिकावरील पाणी काढून घेतले आहे आणि एवढ्या प्रमाणात चीक हा आपल्याला मिळाला आहे, तो आता आपण मोजून घ्यायचा आहे.
आता इथे एक पातेलं चीक एवढा हा बरोबर झाला आहे. आता याच पातेल्याने आपण एक पातेलं पाणी आणि वरती 2 ग्लास पाणी एक्स्ट्रा आपण उकळवून घेणार आहोत. इथे मी एक पातेलं पाणी आणि वरती 2 ग्लास पाणी टाकत आहे. चीक जेवढा आहे तेवढंच तुम्ही पाणी टाकू शकता, पण कुरडया घालताना खूप त्रास होतो. चीक घट्ट होऊ नये म्हणून इथे एक्स्ट्रा 2 ग्लास पाणी मी याच्यात घातले आहे. आणि या पाण्याला आपण चांगली उकळी येऊ देणार आहोत. याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे आहे. असे केल्याने पाण्याला लवकर उकळी येते. इथे चांगली पाण्याला खळखळून उकळी आली आहे. याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मिठाचे प्रमाण हे योग्यच टाका, वाळल्यानंतर खारट होण्याची शक्यता असते. आता आपण चीक हाटून घ्यायचा आहे. चीक हाटण्यासाठी तुम्ही कोणाची तरी मदत घेऊ शकता. इथे मी चीक हाटण्यासाठी बेलण्याचा वापर केला आहे आणि अशा प्रकारे एका बाजूने चिकाची थोडी थोडी धार लावून एका हाताने दुसऱ्या इथे चीक हाटून घ्यायचा आहे. यासाठी दुसऱ्याची मदत घ्या, कारण आपण एकटे हे करू शकत नाही. इथे चांगला चीक हा हटून घ्यायचा आहे, गाठी होऊ द्यायच्या नाहीत.
अशा प्रकारे सर्व चीक पाण्यात मिक्स करून घ्यायचा. एकसारखे असे हलवत राहायचे आहे. गुठळ्या अजिबात झाल्या नाही पाहिजे. इथे आपल्या सर्व गुठळ्या मोडून झाल्या आहेत.
अशा प्रकारे चीक हाटून घ्यायचा आणि बेलण्याचा सर्व चीक असा काढून घ्यायचा आहे आणि पातेल्याचा सुद्धा चीक सर्व काढून घ्यायचा असा साईडचा. हाताला थंड पाणी लावून चीक हा साईडचा काढून घ्यायचा आणि थापून घ्यायचा आणि झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची 5 मिनिटं. चीक हा खाली वर करायचा, खालचा चीक हा वरती आणि वरचा चीक खाली गेला पाहिजे. ही प्रोसेस आपल्याला मंद गॅसवरच करायची आहे. गॅस हा मोठा करायचा नाही, नाहीतर खाली आपला चीक लागू शकतो. इथे घाई करायची नाही. हाताला पुन्हा थंड पाणी लावून साईडचा सर्व चीक काढून घ्यायचा आणि थापून घ्यायचा आणि पुन्हा झाकण ठेवून 5 मिनिटं चांगलं शिजू द्यायचा. ही प्रोसेस आपल्याला 40 ते 45 मिनिटं सावकाश मंद गॅसवर करायची आहे आणि 5-5 मिनिटांनी आपल्याला चीक पुन्हा खालीवर करून घ्यायचा आहे. चीक शिजला की नाही कसे ओळखावा? चीक शिजल्यानंतर तो ट्रान्सपरंट दिसतो, त्याचा कलर हा पारदर्शक होतो, तेव्हा चीक हा शिजला आहे असे समजावे आणि कुरडया घालायला तयार आहे असे समजावे. इथे आपला हा चीक हा शिजला आहे, तर आपण याच्या कुरडया घालून घेणार आहोत. इथे मी प्लास्टिकचा कागद अंथरून घेतला आहे आणि सोऱ्यामध्ये चीक भरून कुरडया करून घेणार आहे. पाहू शकता आपल्या कुरडया किती छान गोल होत आहेत आणि यामध्ये गाठीही झालेल्या नाही आहेत. पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया आपल्या होत आहेत आणि घालायलाही त्रास होत नाही. असेच पाण्याचे योग्य प्रमाण वापरले तर कुरडया घालायला त्रास होणार नाही.
आणि जास्त पातळ झाले तर कुरडयाच्या तारा नीट येणार नाहीत, त्यामुळे योग्यच पाण्याचे प्रमाण घालणे खूप गरजेचे आहे.
मी अशा प्रकारे सर्व कुरडया इथे करून घेत आहे. पांढऱ्या कुरडयाबरोबर मी इथे कलरच्याही कुरडया केल्या आहेत. कलरच्या कुरडया दिसायला खूप सुंदर दिसतात. प्रत्येक तार ही सुटसुटीत झाली आहे. चिकट किंवा चपट्या अशा कुरडया आपल्या झाल्या नाही आहेत. अशाच प्रकारे तुम्हालाही कुरडया पहिल्याच प्रयत्नात करायच्या असतील तर सर्व टिप्स तुम्ही फॉलो करा आणि अशाच प्रकारे योग्य प्रमाणात कुरडया करा. इथे 2 दिवस मी कडकडीत उन्हात कुरडया वाळवून घेतल्या आहेत. पाहू शकता कुरडया आपल्या दिसायलाही किती सुंदर दिसत आहेत आणि पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया इथे झाल्या आहेत.
चला तर आपण आता kurdai तळून बघूयात. इथे मी तेल तापवत ठेवले आहे. तेल कडकडीत तापू द्यायचे, मग त्याच्यात kurdai अशी सोडून घ्यायची. दाबून दाबून ती तळून घ्यायची, जेणेकरून आतमध्ये कच्ची राहता कामा नये. पहा आपली kurdai किती पांढरी शुभ्र अशी झाली आहे आणि दुप्पट नव्हे तर तिप्पट चौपट अशी फुलली आहे. तुम्हीही अशाच प्रकारे kurdai करून पहा. पहिल्याच प्रयत्नात तुम्हीही अशी पांढरी शुभ्र kurdai बनवू शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करा आणि अशा प्रकारे kurdai करून पहा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.